व्यक्त करताना सांगितलं होतं की हा लोकशाहीचा विजय आहे mm. लोकशाहीमध्ये बहुमत mm. ज्याच्याकडे असतं मग त्यामध्ये पक्षातल्या अध्यक्षांचं असेल mm. सर्व कार्यकर्त्याच्या संघटनेचं असेल किंवा आमदार असतील त्यामध्ये आपल्याचे बहुमत हे अजितदादाकडे होतं त्यामुळे साजिकच अजितदादाना चिन्ह पक्ष झेंडा सगळं मिळालेला आहे mm. त्याबद्दल मला मनापासूनच आनंद झालेला आहे आणि या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो हा लोकशाहीचा विजय आहे पण सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणार असल्याचं म्हटलेलं आहे काल याबद्दल दादानी प्रतिक्रिया व्यक्त केली की आमच्या विरोधी झाला असता आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलो असतो सर्वोच्च न्यायालयामध्ये आता जा ते जातात हा लोकशाही शेवटचा स्तंभ आलेला सुप्रीम कोर्ट एक आवाहन अजितदा केलेलं आहे सगळ्यांना जे तिकडच्या गटात आहे त्यांना की आता पक्षाचं नाव आणि चिन्ह आलंय ज्यांना या पक्षाच्या नावावर आणि चिन्हावर विश्वास आहे त्यांनी खुल्या मनाने इकडे आम्ही सगळ्यांचं स्वागत करू तर ते आता काही मधल्या काळामध्ये एकमेकांवर वार प्रतिवार करण्यात आलेले होते त्याचा काही फरक पडेल का फरक आता फरक पडेल न पडेल हा भाग वेगळा आहे तर आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करू बरं यावर टीका टिप्पणी होते जितेंद्र आव्हाड यांनी सूर्याजी पिसाळ अशा नावाने ट्विट केलेलं आहे म्हणजे कुणाचे झाले नाही ते काय होणार अशा पद्धतीचा त्याबद्दल दादानीसुद्धा सांगितलेलं आहे की त्याबद्दल आपले काही प्रतिक्रिया व्यक्त करणार नाही कारण त्यांना आता वास्तविक त्यांनी ठाण्याच्या घटनेबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करायला पाहिजे तिथे ठाण्याचे होते ते करतायत त्या चुलत्या पुतण्यामध्ये वास्तविक त्यांनी हे बंद केलं पाहिजे भांडणं लावण्याचं काम नक्कीच संजय राऊतांनी पण टीका केली संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि यांनी असेल तर काढा त्यांनी टीका केली नसतं नवल होत सकाळी नऊ वाजता ते बोलणारच होते ते बोलले त्यांचे ते मनापासून मी आभार मानतो संजय विद्यार्थ्यांचा पुन्हा आम्ही उपमुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये त्यांना बोलावलेला आहे त्यांचे दोन इश्यू आहेत काल मी बोललो होतो की त्यांचं जे विद्यावेतन आहे ते महिन्याच्या महिन्याला मिळावं बाहेरच्या राज्यापेक्षा कमी आपल्या राज्यात आहे त्याची वाढ करावी आणि दुसरं त्याची होस्टेलची जी अडचण आहे त्या दोन गोष्टीमध्ये आज पुन्हा आम्ही बैठक घेणार आहोत आणि मला वाटतं आम्ही समाधान करण्याचा प्रयत्न करू मोदी निघेल निघेल संजय राऊतांनी एक टीका केली ती म्हणजे निवडणूक आयोगावर केली मोदी शहा यांच्या सांगण्यावरून निवडणूक आयोग काम करत आहे अशा पद्धतीची टीका आहे बघा आता तुम्ही सांगा कि पक्षा के सग जास्त अध्यक्ष जर समझा हाँ पार्टी क्ल आमदार जास्ती जाते हैं क्या नहीं मग आता आयोग दो जून का उपयोग है के, सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस तरह से पार्टी और पार्टी का जो चिन्ह है वो अजीत दादा को मिला है उस पर लगातार अपोजिशन विवाद खड़ा करते हुए संजय रावत जी ने कहा है कि ये मोदी की गारंटी है इसके वजह से उनको मिला वो उनका काम ही है वो आज नहीं बोलते तो मुझे आश्चर्य लगता उनका बोलना काम है और मुझे लगता है कि ये लोकशाही का विजय है ज़्यादा जा, से ज़्यादा एम एल आना ज़्यादा से ज़्यादा जिला जिला के अध्यक्ष आना यही लोकशाही का विजय है मुझे लगता है निवड़ूक आयोग ने बहुत अच्छा काम किया है और लोकशाही का विजय हुआ सर है। उनका ये भी कहना है कि अगर पार्टीज के एम पी एम एल अगर हार जाएँ क्योंकि फाउंडर तो शरद पवार ही हैं एन सी पी का अगर वो हार जाएंगे तो उसके बाद पार्टी का नहीं वो क्या होगा वो आगे देखा जाएगा ना आज क्यों वो कह अगर वो ये कह रहे हैं कि आप पार्टी चुराते हैं खुद की पार्टी तैयार कीजिए पार्टी खड़ी कीजिए एक नाथ शिंदे और चोर है, चोरी की। लोग सही में क्या है ज्यादा से ज्यादा लोग आना यही मतलब है ना इसके अलावा अगर सर, भी अगर सुप्रीम कोर्ट कार्यालय है अतः क्या बदल आपके वरिष्ठ नेता बसो थी आपकी स्ट्रैटेजी क्या है सुप्रीम कोर्ट में शरद पवार को जा रहा है वो चैलेंज करने वाला है और साथ ही नया नया चिन्ह भी वो लेने की तैयारी में है लगता है शरद पवार की पॉलिटिक्स को आज आप लोगों ने बहुत करीब से जाना है उनके साथ आप तैयार हुए ऐसे में बहुत बड़ी चुनौती आपको मिल सकती है अभी अभी तो नव आयोग ने बोला है उनको तीन बजे तक के उनको अल्टरनेटिव दिया है उनको करना ही है कोई तो उनको सिग्नल लेना है और जो साइन नहीं लेंगे तो पार्टी के कहीं कहीं लगता है सिंपती है शरद पवार के साथ अभी भी जिस तरह से पार्टी वो चुनाव है। में ही दिखेगा ना अभी तो कुछ नहीं दिखेगा हम सक्ष चिन्ह शरद पवार रोहित पवार ठीक है ना हमसे चिन्ह पक्ष अजित पवार